आता आणि बघ. अरे वाढदिवस किंग कुठं आहेत?
झोपाय गेला.
फिशिंग गेलं. अरे करायचं तर मोठ्याने वाढदिवस. आणि आता आलं काय नोटिफिकेशन याय पाहिजे की आता. या या लवकर मित्रांनो. जेवण झालं का नाही?
कुठे युट्यूब लागाय पाहिजे.
यूट्यूब पण बघा ना, यूट्यूब पण लागणं आलंय माझं तरी चालू आहे.
मी व्हॉट्स
हां.
फेसबुक, इंस्टाग्राम जगामध्ये बंद पडले.
हम्म,
नेमकं काय घडले झालं?
हम्म. या लवकर मित्रांनो, फेसबुक बंद पडलेलं आहे.
जगात बंद पडले, जगात बंद पडले सगळ्या.
अय्या. का बंद पडलंय बघूया. या लवकर, फेसबुक बंद पडलेलं आहे.
बघूया हं.
काय काय प्रॉब्लेम झालाय काय माहीत नाही.
मेटाच्या अनेक सेवा बंद आहेत. अनेकांनी फेसबुक अकाउंट स्वतःहून लॉग आउट होत आहे.
नमस्कार मित्रांनो, फेसबुक बंद झालेलं आहे सर्वांचंच.
काय फेसबुक मेटाच्या सर्व सेवा बंद आहेत.
ऑटोमॅटिक लॉगआउट झालेलं आहे.
त्यामुळे मेटा इंस्टाग्राम काम करत नाही. अनेक स्वतःहून लॉग आउट होत आहे.
होय, फेसबुक बंद पडलेलं आहे. काहीतरी प्रॉब्लेम आला आहे मेटा डेटाचा.
तर इंस्टाग्रामचे अनेक फीचर काम करत नाही. जगातील अनेक भागात फेसबुक, इंस्टाग्राम अर्ध्या तासाहून अधिक काळ लोटला.
धन्यवाद. जेवण झालं काय?
सतत लोक एकमेकांची तक्रार करत आहेत, परंतु अद्याप फेसबुककडून कोणतेही विधान आलेले नाही.
फेसबुक सर्वांचं बंद पडलेलं आहे. इंस्टाला पण थोडा थोडा प्रॉब्लेम आहे.
साधारणपणे फेसबुक सेवा का बंद आहे हे फेसबुक सांगत नाही.
हा, उठ उठ बरं, असं ते काय मरत नाही बंद झालं तर.
केव्हा चालू होईल? होय, मेटा डेटाचा प्रॉब्लेम झालेला आहे काहीतरी, त्यामुळे बंद पडलेला आहे.
हॅलो.
लॉगिंग सर्वांचं रद्द झालंय. होईल, उद्यापर्यंत चालू होईल. काहीतरी प्रॉब्लेम आहे. इकडं बघ रे, काय प्रॉब्लेम आहे बघूया.
राहुल गांधी की बड़ी घोषणा कुछ ही पलों में होने वाली है।
इकडे इकडे.
आमदार
कांग्रेस पार्टी युवाओं को देने जा रही है न्याय, हक, सम्मान और उनके सपनों को उड़ान।
काय ते फेसबुकचं झालंय काय?
देश के युवा के साथ हो रहे अन्याय का अब होगा अंत।
हो. जेवण झालं का भावानो?
काय हवंय?
सम्मान अब की होगी बात।
तो अर्जंट काय राहिले? तुला मेसेज टाकायला राहिलाय.
श्री राहुल गांधी जी करेंगे बड़ा ऐलान।
आपल्या मित्राच्या मेडिकल जवळ आहे, या सिद्धू. अरे फेसबुक बंद पडले, काहीतरी प्रॉब्लेम आहे मेटा डेटाचा.
राहुल गांधी घोषणा करणार आहे हो.
कोण म्हणून बंद केले वय?
राहुल गांधी हा म्हणून बंद केले.
हां, आत्ताच बातमी आलेली आहे.
ए बाबा, तू लगेच टाकू नको.
किरकोळ टिंबा टिंबा काय, त्यामुळे काय माहीत नाही. काय बंद पडलंय माहीत नाही. काहीतरी झाले राजकारणामध्ये उलट फेर झालेला आहे.
तुझं आहे, तुझं चालू आहे. हा, फेसबुक चालू आहे.
नाही, सगळ्या जगात बंद पडले.
सगळे जगातलं बंद पडले.
तुझं काय चालू आहे ते?
फेसबुक माझं यूट्यूब पण आहे काय?
हा हा.
यूट्यूब पण बंद होईल, काय सांगता येत नाही. बंद करतील पण.
मोदीजींनी सगळे बंद पडले आज.
मस्त जाऊन या.
अरे बरोबर आहे, त्यांनी बंद पडले.
ते ते
काय म्हणतोस?
ते सांगितलं की इथं आता पाठीमागे.
ए बस, नको बाबा, माझं चॅनल बंद होईल.
मी कर की माझ्या, मी करतो की. का?
तुला म्हणले तेच.
मोदीनेच केले.
नमस्कार मित्रांनो, जेवण झालं का सर्वांचं? लाईक करा.
हा, त्या खाली मेसेज टाका.
मी आलोय गोट्याच्या मेडिकल जवळ.
गोट्या आणि घे.
हे बघा,
अच्छा.
अनिकेत गोटे आम्ही म्हणतो. नाही, तब्येत डाऊन होती
ते काय
आज. हरणानं मैदान मारलेलं आहे मित्रांनो. मी काय जाय नाही, तब्येत जरा डाऊन आहे, डोकं दुखालतं. त्याचबरोबर किरकोळ घरातला एक प्रॉब्लेम होता, त्यामुळे जाया नाही. जेवण झालं का मित्रांनो सर्वांचं?
लोक मागा पैसे कसे येत्यात?
समरजित
ही HDFC आहे का नाही?
नमस्कार नमस्कार.
ती लोक बघ कुठला.
सगळ्यांनाच आहे प्रॉब्लेम, बार बार सगळ्यांनाच आहे.
पाठीमागं तू जाऊया पैसे देत्या मागे येत्या.
कधी चालू होतंय काय माहीत नाही.
काय दिसेल
कमेंट करा मित्रांनो. एक 2 मिनटं बंद पडले फेसबुक म्हणून बघ जरा बोलूया म्हणलो. आता यूट्यूबवर चालू आहे लाईव्ह.
काय नाही मर्दा, काय उपयोग नाही बसून तासभर उठून
बंद पडायला नाही ते केलंय ते.
कसं काय मित्रांनो, मग मजेत ना?
पुढे गेली ते.
RK मग मग आताच या.
पुढे गेली पाहिजे.
हो हो हो,
मला
मी नवीन
RK धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
एवढे वेळ
हे जेवलीस का रे?
इकडे.
हां, लाईक करा मित्रांनो, लाईक लाईक करायला तुमच्या उजव्या हाताकडे थ्री डॉट आहे बघा, त्याला क्लिक करा.
बाकी काय नाही. पूर्ण करायला फेसबुक
सक्सेस बसताना विन आले ते फिट केल्यावर बंद पडलं आणि परत चालू केलं तर चालू.
फेसबुक आहे ते, त्याला नाव पडते काय काय नंबर काय ते काय झालं
नमस्कार दादा, DN टेक्निकल नमस्कार. तुमचं नोटिफिकेशनच माझ्याकडे येत नाही, काय प्रॉब्लेम झालाय काय की तुमच्या व्हिडिओचे.
कशामुळे बंद झाले? तुला माहित नाही. आता काय
परत मी चॅनल हे आपलं अनसबस्क्राईब करून परत केलं तरी जाऊन तुमचं नोटिफिकेशन मला काय येतच नाही. काहीतरी प्रॉब्लेम झाला यूट्यूबचा, पण नोटिफिकेशन येतच नाही.
बोलण्या
तरी बघतोय मी तुमचे व्हिडिओ. होय बघतोय मी तुमच्या कमेंटवर जाऊन मी बघतोय व्हिडिओ.
मजा घेऊन गेला.
काय मग जेवण झालं का सर्वांचं?
आता पाणी करून आलो.
कमेंट करा भावानो.
तेव्हा पाहून आला हो घरासाठी.
काय पाहिजे?
तिथे नाही, तिच्यावरती गेल्या मग मार खा.
मग आडात ये,
हा.
पोरग्याचा बर्थडे हा
कुठल्या आडात?
हा.
पोरग्याचा वाढदिवस.
वाढदिवस होता.
गेला मग.
जाया नाही. नाही, आजी आलती दारात एकदा यायला.
आजी आली ना घरी.
काढा ते होय.
अरे मला गेली की लोशन किती होतं ते तुमचं ते नाही ते.
कसलं जोशी
हो, मला माहीत आहे.
नाव आवडलं.
तुम्हाला माहीत आहे का?
पोरगी आणि काय
नोटिफिकेशनच काय बंद केलं काय काय कळेना.
नाही का?
माझं पण लय जणांनी
बोरोली नाही.
जोडल्याला आणि परत बंद पडलं ते. दुसरं आहे काय बघतो कुठलं तरी.
नाही का?
एक ब्लूटूथ, वायरलेस ब्लूटूथ जोडाल तो लागल्याला चालू झालं, चालू झालं ते आणि फिटिंग केल्यावर बंद पडलं आणि परत. काय नाही, जेवलं का?
जेवण तुम्ही?
जेवणच जरा बोलूया म्हणलो लाईव्ह जरा. आज काय व्हिडिओ टाकाय नाही म्हणलो, जरा बोलूया. मेडिकलच्या मागे शू कोण आरके कोण हो? हे आरके कोण रे? गोट्या हो? गोट्या.
ए, आरती कोण?
आरके कोण?
आरती कोण?
आरके.
तुला की रामा गांधी असेल.
आरके आरके. न.
रणजित गांधी.
मग मेडिकलच्या मागे ये, मेडिकलच्या मागे ये म्हणते अड्ड्यात. कोण आहे बोर बोर कोणतरी आहे तिथे.
रोन्या कांदेकर असेल.
रोहिण्या कांदेकर.
हा.
हा, रोहन कांदेकर वय नाही, रोहन कांदेकर वाघ.
उकडा पाहिजे.
रोहिण्यानं गप इंस्टावर नाही, इंस्टा बंद व्हायला लागले ते.
माणसं
मेडिकल.
फेसबुक तरी बंद झालेला आहे, आता कधी चालू होतंय काय ते.
मग आता हे ह्याच्यावरूनच हे पण ऍप्लिकेशन आहे, ते बंद पडणार.
होय. हा,
व्हॉट्सअप बी बंद पडणार.
हा, व्हॉट्सअप भेटावं.
व्हॉट्सअप पण बंद पडणार होय. हां, मेटा डेटा त्याचंच आहे रे ते. हां, इन्स्टा, फेसबुक हे सगळं त्याच्यातच आहे.
व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक.
चला, धन्यवाद मित्रांनो लाईव्हला आल्याबद्दल. Thank you, धन्यवाद पुन्हा एकदा. बस 2 मिनटं झाले, लय करायचं नाही.